Hello friends, I am your friend Niranjan and you are watching my channel Niranjan S. Lagare.
तर मित्रांनो, सकाळचे 5 वाजले आहेत, मी आत्ताच उठलेलो आहे आणि आता फ्रेश होऊन आवरून मला जायचं आहे बाहेर. सगळ्यात पहिला मी फ्रेश होऊन दात घासत आहे मित्रांनो, त्यानंतर आंघोळ करायची. आज मला लवकर जायचं आहे कारण मला कोल्हापूरच्या बाहेर जायचं आहे मित्रांनो. आणि चावीला गढूळ पाणी आल्यामुळं आज गढूळ पाण्यानंच आंघोळ करायची आहे, दुसरा ऑप्शनच नाही आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे गढूळ पाणी आणि सगळंच पाणी गढूळ झाले मित्रांनो, त्यामुळे आपण आंघोळ करावीच लागणार आहे. तर मित्रांनो, पटकन मी आंघोळ करतो आणि एकदम तयार होतो. तर अशा प्रकारे आजचा माझा आंघोळ केल्यानंतरचा लुक होता. आणि आता मी कपडे कुठले घालणार आहे, तर मी आता मागच्या व्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे मी नवीन आणला जो टी शर्ट आहे तो मी आज वापरणार आहे बाहेर जाताना, आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्ही तो पाहू शकता. तर अशा प्रकारचा शर्ट आहे, टी शर्ट, आणि मी पटकन तयार झालेलो आहे मित्रांनो. आणि केसाला तेल वगैरे लावून केस छानपैकी विंचरले आहेत, पण माझे केस जास्त वेळ असे स्टेबल राहत नाहीत, वाऱ्याने विस्कटतातच. तर मित्रांनो, मी जरा गडबडीत असल्यामुळे मी आता चहा घेणार नाही आहे, तर मी आता पाणीच पिऊन बाहेर पडणार आहे. तर सकाळ सकाळी पाणी पिल्लं कधी पण शरीराला चांगलं, पण पाणी पिताना एक काळजी घ्या, घाटकन पिऊ नका, असं एक एक घोट पित जावा. म्हणजे काय होते, त्याचा आपल्या शरीराला काहीतरी बेनिफिट होते. नाही जर डायरेक्ट पिल्लं पाण्याचा का उपयोग नसतो मित्रांनो. तर मी हा पेलाभर पाणी पिऊन बाहेर पडणार आहे. कोमट पाणी असेल तर एक नंबर, पण मला ऑलरेडी लेट झाला त्यामुळे गार पाणीच घेतलेलं आहे आणि ते मी आता पिलेलं आहे. तर मित्रांनो, बाहेर पाऊस आहे आणि मला कोल्हापूरच्या बाहेर जायचं आहे, त्यामुळे मी आता रेनकोट घालणार आहे. पाऊस अजून थांबलेला नाही आहे, आशा करूया की पाऊस पुढे थांबू दे. तर मित्रांनो, आता मी पटकन रेनकोट घालणार आहे आणि आपण झटकन बाहेर पडायचं आहे, कारण आपल्याला जायचं आहे आता भुर्र.
तर मित्रांनो, आता निघालो एका कामानिमित्त बाहेर आणि वाटेमध्ये आपल्याला दिसणार आहे कळंबा तलाव. मग पाहूया कळंबा तलावाची आजची परिस्थिती कशी आहे.
Drop it. Drop it.
मित्रांनो, आपली गाडी आता पेट्रोल लई खायला, परवा एवढी गाडीची कामं करून घेऊन सुद्धा मला काय पेट्रोलमध्ये फरक वाटलेला नाही आहे. तर त्यासाठी मी आता विचार करतो की लाईटची गाडीच घ्यावी का. आणि आता तुम्ही पाहू शकता पाऊस पडाला आहे मित्रांनो, आणि आता आपला पुढचा व्हिडिओ कळंबा तलावावरतीच होईल, कारण त्या पावसात मी मोबाईल आठवणार आहे.
तर मित्रांनो, आता आलेलो आहे कळंबा तलावाच्या इथे. म्हणजे तुम्ही पुढे निघालेलो पण वाटेत मग कळंबा तलाव दिसला आणि तुम्ही सुद्धा आता पहा कशा प्रकारचे दृश्य येतात आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कळंबा तलाव ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं पाण्याला भयानक जोर आहे मित्रांनो. आणि कळंबा तलावाचा इतिहास थोडासा आपण जाणून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये पुढे, त्यामुळे आजचा व्लॉग तुम्ही अजिबात स्किप करू नका, पुढे कंटिन्यू बघत राहा. आणि हे दृश्य वरनं कसं दिसते हे पण आपण पाहायला जाणार आहे वरती.
तुम्ही पाहू शकता इथे अशा प्रकारचं जोरदार पाणी इथं वाहत आहे आणि इथं अजिबात जाणं आत बरोबर नाही, खूप रिस्की आहे, पाण्याला जोर भरपूर आहे. आणि इथं खरं म्हणजे हे पाणी वाहते की नाही याला एक विशिष्ट नाव आहे, ते नाव काय आहे त्याचं तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये व्लॉगमध्ये सांगणार आहे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करतोय की पावसाच्या दिवसामध्ये अजिबात बाहेर पडू नका, धबधबे बघायला जाऊ नका, बाहेर फिरायला जाऊ नका, कळंबा तलावावर सुद्धा येऊ नका, कारण का पाण्याचा फोर्स भरपूर आहे आणि गर्दी झाल्यानंतर दुर्घटना सुद्धा होऊ शकते. तर माझी इच्छा आहे की तुम्ही प्रशासनाला सहकार्य करावे आणि आपल्याकडे यूट्यूबवर किंवा इतर माध्यमांवरती तुम्हाला जे व्हिडिओज वगैरे पाहायला मिळतात ते पाहून तुम्ही त्याचा आनंद घ्यावा अशी माझी इच्छा आहे. कारण तुम्ही आतासुद्धा माझ्या ब्लॉगमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे कळंबा तलाव एन्जॉय करू शकताय असं मला वाटते. त्यामुळे माझी कृपा करून तुम्हाला विनंती आहे की पावसाच्या दिवसामध्ये अजिबात बाहेर पडू नका. पाऊस कमी झाल्यानंतर, पाणी थोडं कमी झाल्यानंतर नक्कीच तुम्ही पर्यटनासाठी बाहेर पडा. पण आता सध्या काळजी घ्या, नदीला पूर आलेला आहे, बऱ्याच ठिकाणी रस्ते बरेच बंद झालेले आहेत, वाहतूक विस्कळीत झालेला आहे, काही गावामध्ये सुद्धा पाणी शिरायची शक्यता आहे असं मी न्यूजला वाचलेलं आहे. तुम्ही सुद्धा न्यूज वाचा आणि त्या प्रकारे काळजी घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, हे पहा अशा प्रकारे कळंबा तलाव ओव्हरफ्लो झालेला आहे आणि पाण्याचा प्रवाह बघितला तर मग तुम्ही पाहिला असेल, जोरदार पाण्याचा प्रवाह आहे, त्यामुळे ते अतिशय काळजीपूर्वकच यायला पाहिजे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सांडव्यावरून पाणी वाहत आहे आणि एक प्रकारचं धरणाचं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे पाणी जेव्हा पुढे जाऊन एकत्र होते तेव्हा याचा मोठा प्रवाह तयार होतो आणि हेच वैशिष्ट्य आहे इथल्या पाण्याचं. आणि कळंबा तलाव हा सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र आहे. तर अशा प्रकारे पाणी पाहू शकताय किती बघायला छान वाटते, पण जेवढे छान वाटते तेवढंच रिस्की पण आहे मित्रांनो. येथील गावातील स्थानिक लोक वगैरे यांना सवय असते, त्यामुळे ते पाण्यात पोहतात बिहतात वगैरे जातात आणि त्यांचं ते सर्वायवल स्किल पण असते मित्रांनो. पण आपण असं करायचं नाही, कारण आपल्याला याची अजिबात सवय नसत्या, त्यामुळे आपण काळजीपूर्वक घ्यायची. आणि हे पहा ते श्वान कशा प्रकारे ते एन्जॉय करत आहे हे पाणी, तर त्याला पण कुतूहल वाटत आहे की इथं पाणी कशा प्रकारे आलेलं आहे. तर मित्रांनो, मी तर पाय टाकल तसं माझे पाय पाण्याबरोबर ओढून घेतले जात आहेत, त्यामुळे तुम्ही ते आत जाण्याचा प्रयत्न करू नका. आता आपण वरून बघूया हे दृश्य कशा प्रकारे दिसते.
तर इथून अशी वर जायला वाट आहे, कच्ची वाट आहे मित्रांनो. आणि पायऱ्या पण दगडी जुन्या आहेत पुढे. तिथून अतिशय काळजीपूर्वक जावं लागते, कारण पाय वगैरे घसरू शकते, कारण पावसामुळे निसरडं पण झालेलं असू शकते मित्रांनो. तर इथून मी असं वरती आलेलो आहे आणि इथून वरून वातावरण अतिशय चांगलंच आहे. आणि इथे कळंबा तलाव एकदम फुल्ल भरलेला आहे मित्रांनो, इथूनच असं दिसत आहे. आणि पुढे गेल्यानंतर अजून क्लिअर दिसेल. तर हे पहा, अशा प्रकारे वरून हे दृश्य अतिशय मस्त दिसते मित्रांनो. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. तर कळंबा तलाव हा साधारण 1881 ते 1883 दरम्यान बांधला गेलेला आहे. शाहूकालीन कळंबा तलाव असे पण याचे नाव आहे, कारण शाहू महाराजांच्या काळामध्ये हा बांधला गेलेला आहे. तर हा तलाव साधारण एक 63 हेक्टरमध्ये पसरला असावा असा आपला अंदाज आहे. आणि ह्या तलावाबद्दल सांगायचं झालं तर पूर्वी कळंबा तलावाचं पाणी पूर्ण कोल्हापुराला पुरवलं जायचं असं म्हणतात. त्याच्यावरच कोल्हापूर शहर पाण्याचा आपला सोर्स पूर्ण करायचा जेव्हा नदीचं पाणी कमी असायचं तेव्हा. तर आता सध्या कळंबा गाव आणि पाचगाव आसपासचा परिसर हा तलावावरती अवलंबून आहे. आणि ह्या तलावाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे एका नदीचा उगम होतोय. करेक्ट मित्रांनो, तर कोणत्या नदीचा उगम होतोय ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर मित्रांनो, हा तलाव साधारण 27 फूट खोल आहे आणि 4800 फूट साधारण लांब आहे. तर कात्यायनीच्या डोंगरावरून येणारं पाणी साठवून हा तलाव छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेला आहे असं म्हटलं जातं. आणि ह्या तलावामुळे खूपच फायदा झालेला आहे. आणि इथं पाहू शकताय पाणी अशा प्रकारे तुडुंब भरून वाहत आहे. आणि एकदा तलाव भरल्यानंतर हे पाणी पुढचे काही महिने वाहत राहते मित्रांनो, आणि वर्षभर पाणी हे आरामात पुरते. तर नदी कुठली आहे ते पुढे पाहायचं आहे. तर मित्रांनो, हा पहा किडा. तर घरामध्ये जो बारीक असा लांब किडा फिरताना दिसतो ना आपला, त्याची ही पिल्ली आहे. तर त्या किड्यांचा हा प्रजनन काळ आहे. आता ही पिल्ली थोडी मोठी झाली की नाही परत जमिनीत जाऊन बसतात.
चे नाव कमेंट करा.
तर मित्रांनो, हे जे पाणी येत आहे ना वरनं वाहून, आणि इथे अशा प्रकारे पाण्याचा मोठा लोंढा तयार झालेला आहे, मोठा प्रवाह तयार झालेला आहे. तर हा उगम आहे जयंती नदीचा. तर जयंती नदी इथे उगम पावते आणि ती पूर्ण कोल्हापूरची तहान भागवते असं पूर्वी मी ऐकलेलं. पण आता इथे पाहू शकताय की अशा प्रकारे हे पाणी इकडे येऊन एका नदी प्रकारे इथनं पुढे वाहत जात आहे. अशा प्रकारे ही आहे जयंती नदी कोल्हापूरची, असं मी आमच्या घरातील थोर मोठ्या व्यक्तींकडनं पूर्वी ऐकलेलं, आमच्या आजी आजोबांकडून. पण आता ह्या जयंती नदीचा नाला झालेला आहे मित्रांनो.
याला जबाबदार आपणच आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहत आहे. Instagramला सुद्धा Niranjan S. Lagare या चॅनलला तुम्ही फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. YouTubeला बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपले व्हिडिओ सगळ्यांना तुम्हाला पाहता येतील. तर पुन्हा भेटू असे एका छानशा व्हिडिओ.